नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, एक स्माईल ताईसाठी, एक बाबांसाठी, एक युनिव्हर्ससाठी आणि एक स्वतःसाठी देऊन आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी कायमच सांगत आलेली आहे तुम्हाला की दुःख हे आपला पिछा सोडत नाही. दुःखाला घेऊनच आपल्याला बरोबर चालावं लागतं, त्याच वेळी जगता येतं. नाही तर दुःखाला कवटाळून बसलं तर युनिव्हर्स आपल्याला दुःखाशिवाय काही देणार नाही. त्यामुळे दुःख प्रत्येकाच्या नशिबात आहेत, पण ती दुःख किती कवटाळून बसायची आणि किती त्याला सोडून द्यायचं, कट क्लिअर कॅन्सल करायचं, हे स्वतः आपल्यावर अवलंबून असतं. प्रत्येक घरात प्रत्येक स्त्रीला काही ना काही दुःख हे आहे, पण त्यातनं बाहेर पडायची ताकद सुद्धा फक्त आणि फक्त आपल्याच अंगात आहे. त्यामुळं आपणच स्वतः या ह्याच्यातनं बाहेर पडायचं आहे. तर चला, आज आहे शुभ शुक्रवार आणि शुक्रवारसाठी माता लक्ष्मीच्या या फ्रेमवर खूप सारी ऑफर आहे. तर वरती स्टेटसवरती जावा आणि ऑफर बघा आणि फटाफट बुकिंग करा. 500ची इंडियन करन्सीवर पायराईडची फ्रेम. पायराईड फक्त पैसा खेचत असतो आणि त्याला काय खेचायचं हे सांगण्यासाठी यावरही आपली लक्ष्मी लावलेली आहे. त्यामुळं अफलातून काम करणार आहे. तुमचा व्यापार, धंदा, घर, प्रमोशन या सर्व गोष्टीसाठी ही फ्रेम घरामध्ये असणं अतिशय आवश्यक आहे. आज खूप सारी ऑफर त्याच्यावरती आहे, प्राइस कमी आहे. तर फटाफट वरती दिलेल्या नंबरवरती जावा आणि झटाझट बुकिंग करा. तर महिलांनी स्वतःला कधीही कमजोर समजू नका. मी हे करू शकत नाही, माझी दुःख आहेत, माझं हे आहे, माझं ते आहे. तर या प्रकारे बऱ्याच साऱ्या कमेंट तुमच्या अशा असतात की नाही ताई मी हे करू शकत, किंवा ताई मी आयुष्याला कंटाळले, ताई मी जीवनाला कंटाळले, मी काय करू. तर या सगळ्याकडं तुम्ही पॉझिटिव्ह वेनं बघा, म्हणजे तुमच्या आयुष्यामधली दुःख कमी होतील. दुःखाला कवटाळून बसू नका, दुःखाला सोडा आणि पुढं दोन पावलं चला. पुढं गेल्याशिवाय तर तुम्हाला काही दिसणार नाहीये की पुढं काय आहे ते. तिथंच थांबाल तर तेवढंच दिसेल. पुढं चलाल, जर ताकद स्वतःच्या मनाला, आत्मविश्वासाला प्रेरित कराल तर नक्कीच तुम्ही पुढं जाल. ह्याचं सगळ्यात मोठं आत्ता उदाहरण काय आहे? ऑपरेशन सिंदूर. काय केलं पाकिस्ताननं आपल्याबरोबर की आपल्याच महिलांचं सौभाग्य सगळं बरखास्त केलं आणि काय सांगितलं, जा सांगा भारताला की आम्ही तुमच्याबरोबर काय केलं. पण भारतानं आपल्याबरोबर काय केलं हे आता सांगायची वेळ आहे पाकिस्तानला. का तर भारताला असं वाटलं की स्त्री शक्तीचं जिथं सौभाग्य उजाडलं तर तिथं ती स्त्री शक्ती पाकिस्तानला काय करू शकते यासाठी दोन महिला ऑफिसरांनी सारं आपल्या हातामध्ये घेतलं आणि ऑपरेशन सिंदूर हे सक्सेस झालं किंवा आजही त्या सक्सेस करत आहेत. नुसता कुंकवाचाच रंग लाल नसतो तर रक्ताचा रंग सुद्धा लाल असतो, हे या महिला ऑफिसरांनी किंवा आपल्या भारतानं हे सगळ्यांना दाखवून दिलं. म्हणजे स्त्रीमध्ये किती शक्ती आहे ते बघा, की तिनं ठरवलं तर ती अक्षरशः पाकिस्तानसारख्या देशाला सुद्धा दोन स्त्रिया मिळून संपूर्णपणे नायनाट करू शकतात. आणि ठरवलं तर घरातच रडत बसू शकतात. किती मोठा प्रसंग होता आपल्यावर तो 22 तारखेचा, की फक्त आपले जेंट्स मारले जातात आणि सौभाग्य उजाडलेलं डोळ्यानं बघायचं आणि घरी जाऊन त्यांच्या आईबापाला किंवा आपल्या आईबापाला सांगायचं किंवा पोरांना सांगायचं की हे असं असं झालं. पण आज पाकिस्तानवर काय वेळ आहे, कोणी याचे उत्तर कुणी दिलं, काय असतील मोदीजी की त्यांनी ते उत्तर महिलांना द्यायला लावलं की आमच्या भारतातल्या प्रत्येक महिलेमध्ये एवढी ताकद आहे की ती प्रत्येक गोष्टीला तुमचा बदला घेऊ शकते किंवा ती प्रत्येक गोष्ट करू शकते. आता यामधनं चांगलं शिका की आपल्यामध्ये किती स्त्री शक्ती आहे, आपल्यामध्येच देवी आहे, आपल्यामध्येच चंडी आहे, आपल्यामध्येच दुर्गा आहे. तर आपण प्रत्येक गोष्ट करू शकतो, फक्त गरज असते ती आत्मविश्वासाची. स्वतःमधला आत्मविश्वास वाढवा. मी हे करू शकत नाही, मी हे नाही जमत मला, मी नाही बाहेर जाऊ शकत, मी नाही बोलू शकत, मी नाही हे करू शकत नाही, हा शब्द आयुष्यातनं काढा आणि चला पुढं. सगळ्या जणी, सगळ्यांचं चांगलं हे होणारच आहे. तर त्यासाठी आहे आपली छोटीशी आशा आणि आपले छोटे छोटे प्रोडक्ट हे आपल्याला आयुष्यात पुढं जायला एक एक पाऊल मदत करतात. त्याचपैकी आहे ही फ्रेम. तर आज छान ऑफर ठेवली आहे मी त्याच्यावर, तर जरूर जरूर खरेदी करा, वरती दिलेल्या नंबरवरती घ्या. तर आता तुम्हाला मी आज उपाय सांगते, तो उपाय करायचा आहे आपल्याला लाल गुंजा. तर आपण मनी मॅग्नेट पेन पण तयार करतोय. आता पेनामध्ये सुद्धा तुम्हाला लाल गुंजा येणार आहेत, त्यामुळं काही वेळ कमी आणि उपाय छान होईल ह्याच्याकडं माझं जास्तीत जास्त लक्ष राहणार आहे. तर लाल गुंजांचा काय काय वापर आपण करू शकतो हे बघा. तर सगळ्यात पहिला लाल गुंजा म्हणजे ही गुंजा आपल्या देव भांडाराच्या दुकानामध्ये अगदी इझिली मिळत असतात लाल गुंजा. तर लाल गुंजांच्यामुळं आपली परिस्थिती कुठं कुठं बदलू शकते, आपल्या आयुष्यातली कुठली दुःख दूर होऊ शकतात किंवा या ह्याच्यामध्ये लाल गुंजा असतात, मग आपण पिरॅमिड घेतलं तरी सुद्धा आपल्याला काय काय बदल घडू शकतो, लाल गुंजा आपल्या आयुष्यात काय बदल घडवू शकतात हे आपण बघूया. सौभाग्य प्राप्तीसाठी आपण जे कुंकू भांगात भरतो किंवा ज्यांना भांगात आवडत नाही त्या रोज कुंकू लावतात, त्यामध्ये एक 5 गुंजा कायमस्वरूपी ठेवाव्यात, तेव्हा आपलं सौभाग्य अखंड राहण्याची ताकद ही त्या गुंजांमध्ये असते. ती कधीही आपल्या सौभाग्याला, आपल्या कुंकाला धक्का लागू देत नाही, एवढी ताकद गुंजांमध्ये असते. तर शुक्रवारच्या दिवशी आपल्या कुंकाच्या डबीमध्ये किंवा आता ज्यांनी असे करंडे घेतलेले आहेत, आपलं कुंकू कायम वेगळं ठेवावं आणि देवघरात ठेवावं की देव त्याची रक्षण कायमस्वरूपी करेल. तर यात आपण जे कुंकू भरू त्यामध्ये एक 5 गुंजा टाकाव्यात आणि मग देवापुढं ठेवावं आणि रोजचं भांगातलं कुंकू आणि हे कुंकू हे देवापाशी असावं, म्हणजे आपल्या सौभाग्याचं रक्षण देव करतं.
तर त्यामुळं आपला एक स्पेशल करंडा कायमस्वरूपी आपल्यापाशी असावा, तो कुठलाही असू दे पण असावा, की त्यातलं कुंकू आपण बाहेर आलेल्या गेलेल्यांना लावत नाही, देवाला लावत नाही, तर ते फक्त आणि फक्त आपल्या सौभाग्याच्या नावाचं आपण लावतो आणि त्यामध्ये गुंजा ठेवा, म्हणजे आपलं सौभाग्य कायम राहतं. त्याचप्रमाणे यामध्ये सफेद गुंजा सुद्धा मिळतात. तर आपलं प्रमोशन होत नसेल तर सफेद गुंजा जर आपण जवळ बाळगल्या, सफेद गुंजा आणि लाल गुंजा दोन्ही गुंजा या योग्य वापरासाठी केल्या जातात आणि काळ्या गुंजा या तांत्रिक माध्यमासाठी वापरल्या जातात. नाही पांढरी अवेलेबल तुम्हाला झाली तरी सुद्धा एक 7 किंवा 9, दोनच आकडे धरायचे, दुसरा धरायचा नाही. 25 साल चाललंय तर 9 धरा. 9 गुंजा पांढऱ्या मिळाल्या तर पांढऱ्या किंवा लाल गुंजा आपल्या जर जवळ ठेवल्या, जर आपलं प्रमोशन होत नसेल, अडथळे येत असतील तर फार कमी दिवसात अडथळे दूर होऊन आपल्याला प्रमोशन प्राप्त होतं. फक्त आणि फक्त पांढरा गुंजा एक तुम्ही देवीचा तुम्हाला जे काही हवं त्याचा मंत्र त्याच्यावर म्हणा आणि त्या पुडी बांधून जवळ ठेवून मग तुमचे जे काही तुम्हाला ॲप्लिकेशन लिहायचे, काय लिहायचे, अडकलेली कामं आहेत त्यासाठी जरूर करा. त्याचप्रमाणे अडकलेल्या पैशांसाठी अतिशय कमेंट आहे. तर एक तर खरं सांगते, पैसे कोणाला देऊच नका. आजकालचा जमानाच तसा नाही राहिलेला की आपण कुणाला तरी मदत करणे पैशानं. ती माणसं आपल्याला भिकेला लावतात, आपण भिकाऱ्यासारखं त्यांच्या पुढं हात पसरत बसतो. भरपूर आता सरकारनं सोयी केलेल्या आहेत, बचत गट आहेत, सरकारी कर्ज मिळतात, तर ज्यांना गरज आहे त्यांनी ती काढावीत आणि त्यातनंच भागवावं. लोकांचा पैसा खरोखर वापरू नये. लोकांचा पैसा वापरायचा, त्यांना भीक मागायला लावायची आणि ते सगळे दोष तुमच्यावर येतो, कर्म फिरून तिथंच येणार आहे. आज तुम्ही कुणाचं बुडवलं तर उद्या तुमचंही बुडणार आहे, हे लक्षात ठेवा. त्यामुळं मी 100% तुम्हाला हे सांगते की आपली रक्ताची नाती सोडून कोणालाही पैशाची मदत करू नका. जर रक्ताच्या नात्यानं बुडवलं तर कुठंतरी मनाला एक आपल्या हे असतं की चला त्यांच्याच उपयोगाला आलं, त्यांच्या मुलाबाळांच्या उपयोगाला आलं, बुडालं. पण जर आपण मित्र मैत्रिणी किंवा आणखीन आपल्या बाहेरचे नातलग यांना जर मदत करत बसलो तर आपल्याला खरोखर त्यांच्याकडं भीक मागावी लागती. नाती तर तुटतातच आणि वर पैसा पण जातो. त्यामुळे विचारपूर्वक नाही म्हणायला शिका. असेल तुमच्याकडं तरी देऊ नका, कारण पैसा हे सर्वस्व आहे. तुम्ही बिना पैशाचं काही करू शकत नाही. तुम्ही म्हणाल की फक्त बिना पैशाचं आपण नाव घेऊ शकतो परमेश्वराचं, बिना पैशाचं काय ते सारामृत वाचू शकतो आपण बिना पैशाचं, पण सारामृत आणायला सुद्धा पैसा लागतो. ते वाचायला, अंगात आणायला ताकद लागते, त्याच्यासाठी अन्न लागतं आणि ते अन्न खरेदी करण्यासाठी पैसा लागतो. त्यामुळं पैसा हा अजिबात कोणाला उधारी उसनवारी देऊ नका. म्हणजे परत पैसा माघारी कसा मिळेल? व्याजानं जे पैसा देत असतील त्यांच्यासाठी हा नियमच लागू नाहीये, कारण तुम्ही त्याचं व्याज खाल्लंय म्हणजे तुम्हाला कुठं ना कुठं कर्मा भोगावे लागणार आहेत. कुणी ना कुणी तुमचं बुडवणारच आहे. तुम्ही जेवढं व्याज खाल्लं तेवढा पैसा तुमचा बुडणार आहे. कोणाला राग आला तरी चालेल, पण सत्य हेच आहे की व्याजाचा पैसा लोकाला गरीब असतो, कुणीतरी माणूस गरीब असतो म्हणून तो तुमच्याकडनं पैसा घेतो आणि त्याला तुम्ही चक्रवाढ व्याज हे तुम्हीच लोक मला सांगताय हे लावत जाता आणि त्याची एक पिढी ह्याचं व्याज भरण्यातच जाती आणि दुसऱ्या पिढीनं मागच्या पिढीचं तेच करत बसायचं, म्हणजे ती पिढी अखंड भिकारीच राहते किंवा अखंड दारिद्र्यच त्यांच्या नशिबाला राहतं. पण जे व्याज घेतं त्यांना कर्मा फिरून येतो आणि कुणीतरी एक ठकास माटक भेटतो की तुम्ही जर आजपर्यंत 2 लाख रुपये व्याज खाल्ले तर 4 लाख रुपये तुमचे बुडवून तो निघून जातो. त्यामुळे व्याज घेणाऱ्यांपाशी हे आहे. पण आपला बळाचा पैसा अडकला असेल तर एक काम करा, मातीच्या पंतीमध्ये भीमसेनी कापूर जाळा. तो कापूर जाळताना त्यामध्ये पिवळी मोहरी थोडीशी घाला आणि 2 लवंगा घाला, याची राख तयार होईल. नाही थोड्या ह्याच्यात जळलं तर अजून थोडासा कापूर घाला आणि त्याची चांगली बारीक अशी राख तयार करा किंवा शाई टाईप तयार होईल ते. त्यामध्ये तुम्ही थोडंसं गुलाबजल घाला आणि ते पूर्णपणे एक शाईसारखं तयार करा. डाळिंबाची काडी ॲमेझॉनला अगदी मिळते, शक्यतो डाळिंबाची काडी वापरा, नसेल तर तुळशीची काडी वापरू शकता. ही काडी घेऊन एका कागदावर ज्या माणसाला तुम्ही पैसे दिले आहेत त्याचं नाव लिहायचं त्या काळ्या शाईनं. 2 प्रकार वापरू शकता, तुळशीची काडी आणि डाळिंबाची काडी. या दोन ह्यानं एका कोऱ्या कागदावर, कोरा काळ्या रेषांचा कागद नाही, कोऱ्या कागदावर त्याचं नाव लिहा आणि त्यानं किती पैसे तुमचं बुडवलेले आहेत किंवा येत नाही आहेत माघारी ते लिहा. 2च शब्द तिथे लिहायचे, त्याचं नाव आणि त्याच्या खाली त्याचं किती पैसे आपल्याला येणं आहे ते त्या कागदावर लिहा. त्याच्यानंतर त्या कागदाच्या 8 घड्या घाला. 8 घड्या म्हणजे काय की जर हा एवढा पेपर तुमचा असेल तर ही एक घडी झाली, ही 2 झाली, परत इकडनं परत इकडनं, अशा करून बरोबर 8 घड्या त्याला लावा आणि त्याला एखादं कशानं तरी पहिल्यांदा मोठं छिद्र पाडा आणि त्याच्यामध्ये लवंग घाला. एवढूसं कागद लागणार आहे आपल्याला, काही एवढा मोठा कागद नाही लागणार आहे. 2 शब्द लिहायला एवढूसा कागद आपल्याला बास आहे, त्यामुळे तेवढंच लिहा. त्याच्या 8 गड्याबरोबर घाला आणि त्याच्यावर लवंग दाबा. लवंग अशी जात नसेल तर थोडंसं रिफिलनं कर्कटकनं वगैरे त्याला छोटंसं होल पाडा आणि त्यामध्ये लवंग छानपैकी दाबून घाला. ती झाल्यावर घरामध्ये आपल्या जिथं अंधार आहे, जिथं घरामध्ये सगळ्यात जास्त अंधार आहे की तिथं आपण सारखं सारखं जात नाही, त्या ठिकाणी तो कागद ठेवा आणि त्याच्यावर एक जड वस्तू ठेवा. आपल्याला बाहेर कुठेही जाऊन हे करायचं नाहीये, कुठल्याही दिशेला ठेवू शकता तुम्ही. घरात जिथं अंधार आहे तिथं. आता ह्याच्या कमेंट कुणाच्या नाही पाहिजेत, ताई मी किचनच्या लॉफ्टवर ठेवू का, गॅसच्या मागं ठेवू का, याव करू का, मला उत्तरं द्यायला त्याला वेळ पण नाहीये. तुमचं घर तुम्ही ठरवा ते कुठं ठेवायचं ते. उपाय कधी करायचा आहे तर शुक्रवारीच करायचा आहे.
तर ते लिहायचं. शुक्रवार, पौर्णिमा आणि अमावस्या या तिन्ही दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता. सव्वा महिना ते हलवायचं नाही. सव्वा महिन्यामध्ये पुढच्याच्या काय काय रिॲक्शन आहेत ते बघायचं. तो जर चालू झाला असला थोडेफार पैसे द्यायला काय द्यायला, रिपीट करायचं. जोवर पैसा मिळत नाही तोवर. शुक्रवारी केलं तर 4 शुक्रवारानंतर पाचव्या शुक्रवारी तो कागद जमिनीमध्ये गाडून टाकायचा, घराच्या बाहेर नेऊन लवंगे सकट पुन्हा सगळी प्रोसिजर करायची, पुन्हा तो कागद ठेवायचा. काहीच जरी झालं नाही तरी सुद्धा 3 शुक्रवार, 3 पौर्णिमा किंवा 3 अमावस्या हे करून बघा. अतिशय दुर्मिळ आणि प्राचीन उपाय आहे हा. ह्यांना अडकलेला पैसा मिळतोच मिळतो, त्याची बुद्धी होतेच होते. आणि त्याचबरोबर गरजेच्या आहेत त्या अफर्मेशन युनिव्हर्सला सांगा, या व्यक्तीनं माझे एवढे पैसे दिले त्यासाठी thank you universe, हे शब्द बोला. बघा लवकरात लवकर अडकलेला पैसा पण मिळेल. गुंजांमुळं आपलं सौभाग्य राहील. गुंजा, पांढऱ्या गुंजांमुळं तुमचे जॉबमधले प्रमोशन वगैरे अडकले असतील ते होतील. आणि या शेवटच्या उपायामुळं, कापूर आणि लवंग या उपायामुळं, मोहरी या उपायामुळं तुम्हाला तुमचा अडकलेला पैसा मिळेल. तर एकामध्ये मी तुम्हाला किती माहिती दिली 15 मिनिटात हे बघा आणि त्या मानानं छान छान कमेंट करा. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. आता काही गुरुवारपर्यंत लाईव्ह नाही आहे, तर आपली भेट आता फक्त व्हिडिओमध्येच होईल आणि स्टेटसमध्ये होईल. तर फ्रेम कोणीही सोडू नका, कोणीच सोडू नका. आज ह्यातले 500 रुपये तुमचेच आहे आणि फक्त 1300 रुपयाला लावली आहे मी फ्रेम. म्हणजे मी फ्रेमचे किती पैसे फक्त घेते ते बघा, किंवा मला ही फ्रेम कितीला पडली असेल आणि काय. तर जे काही स्टेटसला रेट सांगितले आहेत त्याप्रमाणे लवकरात लवकर बुकिंग करा. 7 वाजता बुकिंग स्टॉप होणार आहे, तोपर्यंत तुम्ही बुकिंग करू शकता. व्हिडिओ कोणी उशिरा बघितला तर त्याला माझा पर्याय नाही आहे, मी त्यावेळी तुम्हाला ते देऊ शकणार नाही. पण 7च्या आतमध्ये तुम्ही मला पैसे पे करू शकता आणि ऑफरचा लाभ घेऊ शकता. 7च्या नंतर पण घेऊ शकता, पण त्याची जी ओरिजिनल किंमत आहे त्या किमतीनंच घेऊ शकता. खूप जणांना माझ्या या गोष्टीचा राग येतो की ताई एवढंच टायमिंग ठेवती, पण मी ज्यावेळी जे टायमिंग ठेवते ते टायमिंग लाभकारक असतं तुम्हा लोकांसाठी. त्याच्या मागं पण माझा अभ्यास असतो की आत्ता 11 वाजल्यापासून ते माझा व्हिडिओ पडेल 11-12पर्यंत तुम्हाला व्हिडिओ येतोच. 11 वाजल्यापासून ते 7 वाजेपर्यंत जर हे तुम्ही खरेदी केलं तर तुमची प्रगती होण्याचा काळ, नक्षत्र हे सगळं चांगलं असतं. म्हणून माझ्या वेळ ही मी महत्त्वाची ठेवत असते. मी लाईव्हला उभी राहते ती पण टाईम बघून राहते, कधीही राहू काळात माझा लाईव्ह नसतो. त्यामुळं मी कधी कधी टायमिंगसुद्धा चेंज करते की बाबा आज जर आला दुपारचा राहू तर आपण तो लाईव्ह 4 वाजता घ्यायचा.
याप्रमाणे असतं. म्हणून ती माझी जी वेळ असते ती पाळत जा, ती तुमच्यासाठीच असती, तुमचं चांगलं होण्यासाठीच असती. तर चला टाटा बाय बाय. आजचा व्हिडिओ इथंच बास करू. परत भेटूया नवीन माहिती बरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय.